चिपरीत युवकाचा निर्घृण खून, चिकोडीतून तीन आरोपी जयसिंगपूर पोलिसांच्या जाळ्यात. चिपरी गावात बुधवारी सकाळी सहा ऑगस्ट पावणे आठ ते नऊच्या सुमारास बावीस वर्षीय युवक संदेश लक्ष्मण शेळके याचा अज्ञातांनी धारदार शस्त्राने निर्घृण खून केला होता. या हल्ल्यानंतर आरोपी पसार झाले होते. जयसिंगपूर पोलिसांनी युद्धपातळीवर तपास करत कर्नाटकातील चिकोडी येथून तीन संशयितांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये युवराज रावसाहेब माळी, वय तीस, राहणार फिल्टर हाऊस, चिपरी; सूरज बाबासो ढाले, वय तीस, राहणार खुची, हातकणंगले; गणेश संभाजी माळी, वय पंचवीस, राहणार माळभाग, चिपरी अशी नावे आहेत. पोलीस तपासात उघडकीस आले आहे की मृत संदेश शेळके याची सख्खी बहीण आणि आरोपींपैकी एका व्यक्तीचे वाद झाले होते. बहिणीच्या आईबद्दल अपशब्द बोलल्याचा राग मनात धरून संशयितांनी संदेशला लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने गावाजवळील घोडावत गेस्ट हाऊसजवळ नेले आणि कोयत्याने मान वार करत खून केला. तपासात पोलिसांचा अचूक वेध. या प्रकरणात जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या नेतृत्वाखालील पथकाने अत्यंत कुशलतेने तपास केला. सहाय्यक निरीक्षक दीपक कदम, उपनिरीक्षक प्रवीण माने, विनोद जमादार, किशोर आंबुडकर, निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, रहमान शेख, बाळासाहेब गुप्ते, रुपेश कोळी, जावेद पठाण यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज तपासून आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने चिकोडीत छापा टाकून आरोपींना पकडले. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांनी खून करून मोटरसायकलवरून चिकोडीला पळ काढल्याचे मान्य केले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके करत आहेत.